नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज देवेंद्र फडणवीस केसरी भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं मैदान भरलं होतं आणि याच मैदानात मागच्या वर्षी धमाका घातलेला तो म्हणजेच की आपला पब्लिकचं भिताड शिरसवडीकरांची रायफल आज जबरदस्त पळाली आहे. सेमी फायनलला गाडी कडनं लागली, फायनलला पण नशिबानं गाडी कडनं लागली, पण त्यानं आज करून दाखवलं. आज त्याचा थोडक्यासाठी अटीतटीच्या सामन्यामध्ये 3 नंबर झाला आहे. दादा, मागच्या वर्षी 1 नंबर झालेला आणि ह्या वर्षी 3 नंबर झाला आहे. काय सांगाल, गुलाल घेतोय दर मैदानात रायफल आपला?
नाही, रेटर म्हणलं की बैल या मैदानात चांगला पोहतो. त्याच्यात पळायसारखी फाटी आहे, दगड वगैरे काय नाही फाटीला, त्यामुळे या मैदानात बैल चांगला पोहतो.
आजचं नियोजन कसं काय झालं होतं आजचं?
नियोजन लावलं होतं बाव ड्रायव्हर अच्युत साहिल आम्ही लावलेलं नियोजन.
आता मागच्या वर्षी 1 नंबर केला होता, ह्या वर्षी पण म्हणजे 1 नंबर झालाच असता, थोडक्यासाठी आपली गाडी बाहेरनं लागली. काय सांगाल त्याविषयी, काय मनात काय चालू होतं तुमच्या?
काय नाही, बैलाला आतनं बाहेरनं काय फरक पडत नाही, बाहेरनं बांधलं की थोडाफार फरक पडणारच.
सेमी फायनल एकदम जबरदस्तच झाला, जसं लोकांचं म्हणणं होतं एक प्रकारचा तो फायनलच झाला.
हां.
सेमी विषयी काय सांगाल दादा?
नाही, आम्हाला पण वाटत नव्हतं गाडी आपली लागल म्हणून, बाहेर नसल्यामुळं, पण बैल चांगलाच पळाला आज. आजारातनं बैल आत्ताशी उठलाय, त्यामुळं आता रुटीन घेत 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 चांगल्या स्पीडवर यायला लागला.
बैलाच्या पायाला लागतं पण बैल अजून पण पळतोय, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, लागल्या बिगल्याला त्याला काय कळत नाही पळताना.
स्पीड कसं होतं आजचं?
स्पीड आता पहिल्या रुटीनवर आलाय बैल.
आज नियोजन कसं काय झालं होतं?
केलं होतं आपणच.
काय वाटलं होतं, स्पीड लागेल गाडीला?
नाही, एवढ्या अंतराला तो बैल आपल्या आमच्या डोक्यात होता आणि 2 वर्षापासून त्या बैलावर पळायची इच्छा होती, आमची स्वतः इच्छा होती. तोच बैल फक्त राहिला होता की रायफलवर पळाला नव्हता म्हणून, म्हणून त्याच्याबरोबर पहिलं नियोजन.
म्हणजे सगळ्या बैलांसंग तुम्ही पळालाय.
हां,
कोणत्या बैलासंग गाडी चांगली पळताना वाटते?
नाही, चांगली पळाली गाडी वादळभर.
आज कोणी आणली हो गाडी?
आजू ड्रायव्हर.
कशी आणली गाडी, काय सांगाल?
गाडी चांगली आणली त्यांनी.
सेमीबद्दल काय सांगाल? अटीतटीचा सेमी होता.
नाही, बैल बाहेर नसल्यामुळे आम्हाला पण धाकधूक वाटत होती, पण बैल चांगलाच पळाला. जसा बैल पहिला पळत होता एक 2-3 महिन्याच्या अगोदर, तसा बैल आता पळायला लागलाय. बैल जरा आजारी होता मागच्या महिन्या 1.5 महिन्यात.
जसं तुम्ही गाडीवर टाकली पब्लिक किंग, तसं आज पब्लिकनं बी दाखवून दिलं. म्हणजे त्याचं फायनल आहे तर पब्लिकनं, पण आज पण दाखवून दिलं त्यानं.
काय नाही, ते दोन्ही खांद कडचं भिताड आहे, त्याला काय फरक पडत नाही. कडं असो तास मधनं असो काय.
गेल्या टायमिंगला तुम्ही इथंच डावीनं पळून पब्लिकनं एक नंबर केला होता प्रतिशाला, आणि आता इथं उजवीनं, म्हणजे दोन्ही खांदी पब्लिकनं काही टेन्शन नसतं बैलाला.
हो, हां, कायच नाही. पब्लिकनं लागले तर बैल आतला पळाला की सोडत नाही बैल कोणाला.
स्पीडमध्ये काय स्पीडमध्ये काय जाणवतं का बाबा पब्लिकनं गाय?
नाही, बाहेर ना आला की 2 उड्या जास्तच खाते बैल.
कारण अनेक जण म्हणतात की बाबा कडन लागली की माईक बंद का, पण तुम्ही तसं नाही म्हणत की माईक चालू ठेवा म्हणून सांगितलं तुम्ही.
नाही नाही, त्याला काय फरक पडत नाही माईकचा वगैरे, काहीच नाही.
काय सांगाल दादा, बैलांना आपले करून दाखवलं पब्लिकनं
बैलांना आज म्हणजे गेल्या वर्षीचा 1 नंबर पटकवला होता आणि चालू वर्षीचा 3 नंबर पटकवला आहे. भरपूर आनंद आहे, कारण कडेनं पळणं मधनं पळणं जमीन आसमानचा फरक आहे. तरी पण आपला कडेचा बादशाह आहे, त्यामुळे काय अडचणीचा विषय काही नाही.
आणि एकदम अटीतटीची लढतच झाली थोडक्यासाठीच.
8 30 लढत थोडक्यात झालं. हा ठीक आहे,
आणि पब्लिकनं पळणं काय कुणाचं काम नाही आहे.
काम नाही.
सेमी फायनल कसा झाला तुमच्या दृष्टीने, कसा झाला?
त्यात सेमी फायनल कशा मित्राच्याच गाड्या लागल्या सगळ्या एकमेकात सुतागुती राहते थोडीशी, काय करायचं.
सगळीजण म्हणत होती हा फायनलच झालाय,
हो म्हणजे गाडीच होत्या तशा, तिन्ही गाड्या टप होत्या. 81 81ची होती आमची शेटची, पिंटू शेटची त्यातच होती, आबांची त्यातच होती, आम्ही त्यातच सगळी फायनल त्यातच खरा फायनल होता.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉकटेलची गाडी तुमच्या सीमेमध्ये होती, तुम्ही फायनलला पात्र झाला, ती कुठे ती 2 नंबरला उतरली, पण तुम्ही पिंटू शेटला भेटण्यासाठी गेला होता.
अहो आमची मैत्रीच आहे. बैल कॉकटेल जरी झालं माझा आहे, पाखऱ्या जरी झालं माझा आहे, रायफल जरी झालं त्यांचा आहे.
काय
आमच्यात रागरोष किंवा असं मतभेद काही नसते.
म्हणजे बाकीचे बाबा ह्याची गाडी ही सीमेला टाकली की शक्यतो ही करत नाही, पण तुम्ही अनेक वेळा बघितले की पिंटू शेट तुमच्याकडे येतात, तुम्ही पिंटू शेटकडे जातात.
नाही, आमच्यात मतभेद नाही काय. आम्ही आता वडकीचा 1 नंबर केला तर पिंटू शेटनं घरी नेऊन बैलांची मिरवणूक काढून घरी नेऊन पूजन वगैरे करून पाठवलं त्यांनी.
आणि त्या टायमिंगला बी कॉकटेलची गाडी त्या सीमेमध्ये,
म्हणजे हां त्या सेमीत आली होती.
त्याच सेमीत होती.
म्हणजे असं नाही की बाबा असं म्हणजे ते शेट बी आम्हाला परक पकडत नाही आणि आम्ही बी शेटला परक पकडत नाही.
कारण कॉकटेलची गाडी तर ह्याचं मला वाटतं दोनदा पराभव झाला कुठं ते सीमेला, तरी पण तुम्ही त्या दिवशी निमसोडला गाडी ती पळवली होती
होय. आता रेटरेजर, अरे ऐका की रेटरेजरला तिने आमची गाडी मारली होती. आम्ही रायफल ह्यो पळालो mathur आणि गोटन ती, हा
वडगाव मैदानामध्ये.
वडगाव.
गोटन ती पळाली आणि आम्ही mathur पळालो, तिथं त्यांनी मारली.
त्या
म्हणजे असं काय नाही बाबा त्यांनी मारली काय आणि आम्ही मारली काय, ते म्हणलेच आपली एक लागली तर कोणाची तरी.
असं तुम्हाला गुलाल ठेवी शुभेच्छा करतो.
धन्यवाद धन्यवाद.
फोटो काढू द्या असं.